नागरिक आणि मतदार हा सुजाण आहे, तो हुशार आहे, त्याला अंडर एस्टिमेट करू नका. त्यानंतर त्यांनी असं सांगितलं की एक तर तुम्हाला हा जो पक्ष आणि चिन्ह दिलेला आहे ही ई सीच्या डिसिजन कसा काय त्यांनी घेतला, कारण लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटीवर घेतलेला आहे. जेव्हा डिस्क्वालिफिकेशनचं पेटिशन पेंडिंग आहे, म्हणजे एकीकडे डिस्क्वालिफिकेशनचं पेंडिंग असताना लेजिस्लेटिव्ह म्हणजे त्यांनी पक्षाचा संविधानाचा विचार केलेला नाही. अजित पवार जेव्हा म्हणतात की शरद पवारांचं इलेक्शन चुकीचं आहे, तसं अजित पवारांचंही इलेक्शन चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, हा इलेक्शन कमिशन म्हणतंय, मी कुणावरच आरोप करत नाही आणि चुकीचे तर करतच नाही. त्याच्यामुळे जर Sharad Pawar आणि अजित पवार दोघांचीही इलेक्शन्स जर इलेक्शन कमिशनचं ऑब्झर्वेशन आहे की संविधानाच्या प्रम एक तर संविधान जागेवर आहे त्या पक्षाचं, दोन्ही इलेक्शन्स म्हणजे शरद पवारांचं अध्यक्ष इलेक्शन आणि अजित पवार अध्यक्ष म्हणून इलेक्शन, ही दोन्ही इलेक्शन्स ही योग्य नाही असं जर ऑब्झर्वेशन असेल तर तिसरा पॉईंट म्हणजे फक्त लेजिस्लेटिव्ह स्ट्रेंथ म्हणजे एम एल एसच्या नंबरवर तुम्ही हा निर्णय घेतलाय जेव्हा डिस्क्वालिफिकेशन दुसरीकडे पेंडिंग आहे. हा खूप कॉम्प्लिकेटेड विषय आहे, त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणूच कसं शकता की हा पक्ष तुमचा आहे, चिन्ह तुमचं आहे आणि आम्ही शरद पवारांना काहीच द्यायचं नाही. हे होणार नाही, हे सुप्रीम कोर्टाचे जज म्हणतायत, मी म्हणत नाहीये. त्याच्यानंतर त्यांनी असंही सांगितलं की ही हे सगळं जे झालेलं आहे हे सगळं इंटरिम आहे, हे परमनंट नाही. म्हणजे जसं आमच्यासाठी नाही तसं अजित पवारांना ज्या पद्धतीने पक्ष दिलाय, चिन्ह दिलाय, ही फायनल ऑर्डर नाही. आणि दुसरं त्यांनी असंही त्यांच्या बोलण्यात आलं की सुभाष देसाईंचं टेन्थ शेड्यूल ज्या ज्या उल्लेख सातत्याने करतात त्या टेन्थ शेड्यूलचाही कुठेही सुभाष देसाईंचं जे इंटरप्रिटेशन आहे ते नीट पद्धतीने झालेलं नाही. त्याच्यामुळे आज मी सुप्रीम कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींची नोंद घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar हे आहे आणि इलेक्शन कमिशनला त्यांनी सांगितलेलं आहे की पुढच्या आठ सात आठ दिवसाच्या आत या पक्षाला तुम्ही तुम्ही चिन्ह दिलंच पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. आपण हे सगळं होत असताना सातत्याने अजित पवार गटाचे जे वकील आहेत ते सातत्याने म्हणत होते नाही, शरद पवारांना पक्ष पण द्यायचा नाही आणि त्यांना चिन्हही द्यायचं नाही आणि स्वतःचा तर सोडा नवीन पण द्यायचं नाही. म्हणजे दडपशाही नाही का? लोकशाहीमध्ये प्रत्येकाला इलेक्शन लढायचा अधिकार आहे, तो संविधानाने दिलेला आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या संविधानाच्या चौकटीतच हा देश चालतो, ही अजून दडपशाही नाही. त्याच्यामुळे कोणी कुठला पक्ष, ज्या पहिलं तर पक्ष चिन्ह म्हणजे पक्ष सगळंच घेतलं ना, आता जर ते पक्ष चिन्ह आमदार सगळे घेऊन गेलेत तर आम्हाला वेगळा पक्ष वेगळं चिन्ह मिळून इलेक्शन पण लढायचा अधिकार नाही या देशात. हा कुठला न्याय आहे?
हा आमच्यावर अन्याय नाही तर काय आहे, कोणीतरी मला समजून सांगावं. पण तरी मी पुन्हा एकदा ऑर्डर वाचून पुन्हा जर तुम्हाला काही क्लॅरिफिकेशन हवे असतील तर जरूर त्याच्यावर तुम्हाला तुमच्याशी उद्या मी पुन्हा बोलू शकते. आता तुमचे काही प्रश्न असतील तर जरूर विचारा.
ताई, शेवटच्या मुद्द्याला धरून प्रश्न आहे. सुप्रीम कोर्टानं जे निर्देश दिलेत निवडणूक आयोगाला की पुढील आठ दिवसात चिन्ह द्या येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकसभेपर्यंत, देशाच्या इतिहासात असं पहिल्यांदा झालं असेल की, कारण तुम्ही सातत्याने निवडणूक आयोगाला बोलत होतात, हे सुप्रीम कोर्टानं तुमच्या बोलण्यावरती शिक्कामोर्तब केले का, एक प्रश्न.
लोकसभेपर्यंत.
आणि हे कितपत योग्य आहे की शेवटी सुप्रीम कोर्टाला या सगळ्यामध्ये लक्ष घालावं लागलं?
हे दुर्दैवी आहे की सुप्रीम कोर्टापर्यंत आम्हाला जावं लागलं. एक तर ह्या देशाच्या इतिहासात असं कधीच झालेलं नाही की फाउंडर मेंबर, ज्या माणसानी पक्ष स्थापन केला, त्या ज्या माणसानी पक्ष स्थापन केला त्या पक्षाचा तो अध्यक्ष होता. माझी एवढीच माफक अपेक्षा होती की तुमचे काही जर मनभेद मतभेद जे काही तुम्हाला म्हणायचं असतील तर जरूर तुम्हाला तो अधिकार आहे, लोकशाही आहे, जरूर तुम्हाला वेगळी चूल करायची असेल तर जरूर करा, काय प्रॉब्लेम आहे, काहीच हरकत नाही. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला त्याचं मत मांडायचा अधिकार आहे. त्यांनी एक वेगळा पक्ष वेगळा चिन्ह घेऊन कामाला लागावं. तरी त्यांनी आदरणीय पवार साहेब, आणि हे कोणीही व्यक्ती म्हणून वाटत नाही, हा एक विचार आहे. आदरणीय पवार साहेबांबरोबर सहा दशकं हे राज्य आणि देश उभं राहिलेलं आहे. चांगल्या वाईट काळात लोक त्यांच्याबरोबर उभे राहिलेले आहेत आणि त्यांनी या देशाची सेवा केली आहे. त्यांना पद्मविभूषण यांच्याच त्यांच्या या भारताच्या योगदानासाठी दिलेलं आहे. आणि या त्र्याऐंशी वर्षाच्या योद्ध्याकडून त्यांनी स्थापन केलेला पक्ष, त्यांनी काढलेला, ते असलेले अध्यक्ष असलेला पक्ष ज्या पद्धतीने काढून घेतलाय, दुर्दैव आहे. ते तर केलंच केलं, पण पुढेही आदरणीय पवार साहेबांनी दुसरं काही करायचं नाही, त्यांना चिन्ह द्यायचं नाही, ही कुठली म्हणजे हा रडीचा डाव नाही तर काय मला सांगा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.